दक्षिण सोलापुरात सेनेचा भगवाच फडकेल, खासदार राऊत यांचे प्रतिपादन. सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचे मोठे शक्तिप्रदर्शन. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी यंदाच्या विधानसभेच्या निवडणूक होणार असून राज्यातील जनता ही भाजपच्या विरोधात आहे. विधानसभेच्या निवडणुकांच्या तारखा अद्याप जाहीर व्हायच्या बाकी असतानाही शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी तयारी सुरू केलेली आहे आणि त्यांना इथे विजय आपलाच होणार असल्याचा आत्मविश्वास देखील आहे. म्हणूनच दक्षिण विधानसभा मतदारसंघात शिवसैनिकांच्या ताकदीवर इथे भगवा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नसल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार राऊत यांनी केले आणि तसेच जिल्हाप्रमुख पाटील यांनी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा मेळावा घेतले होते. या मेळाव्यात शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना खासदार राऊत बोलत होते. या प्रसंगी खासदार संजय राऊत, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, माजी आमदार रतिकांत पाटील, जिल्हाप्रमुख अमर पाटील, चंद्रहार पाटील, शरद कोळी, पुरुषोत्तम बर्डे, उपनेत्या अस्मिता गायकवाड, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख प्रिया बसवंती, विष्णू कारमपुरी, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, बॉम्बे हॉस्पिटलचे अध्यक्ष संजय सावंत, प्रताप चव्हाण, भीमाशंकर मेत्रे, तालुका प्रमुख योगीराज पाटील, विठ्ठल वानकर, उपजिल्हा प्रमुख धर्मराज बगले, महानिंगप्पा बिराजदार, संतोष पाटील, राजू कोळी, संदीप मेणगुदले, पूजा खंदारे, शंकर कांबळे, रतिकांत कांबळे, निंगराज हुल्ले यांच्यासह अन्य उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत अमर पाटील यांनी केले. तसेच यावेळी जिल्हा परिषद सदस्य म्हणून अमर पाटील यांनी केलेल्या कार्य अहवालाचे प्रकाशनही खासदार राऊत यांनी केले. प्रास्ताविकेत जिल्हाप्रमुख अमर पाटील म्हणाले की, गेल्या काही दिवसांपासून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात तयारी सुरू केली आहे. जिल्हा परिषद, बाजार समिती आणि सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक आदी पदावर जनतेने संधी दिलेली आहेत. भविष्यात जनतेच्या आशीर्वादाने विधानसभेवर भगवा फडकवणार असल्याचे त्यांनी सांगत जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनेक विकासात्मक कामे केल्याचेही सांगितले. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले.
दक्षिण विधानसभा दोनशे एकावन्न तयार. असा आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास. या दोनशे एकावन्न मधून मीच लढणार आणि मी जिंकणार.
बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर जगाच्या पाठीवर तुम्ही कोणत्याही संकटाशी सामना करू शकता. तोच आत्मविश्वास उद्धव ठाकरे साहेबांकडे होता आणि आहे. म्हणून या सगळ्या संकटात, वादळामध्ये हातामध्ये नव्यानं मशाल घेऊन शिवसेना त्याच तेजानं आणि प्रकाशानं अशी उजळून निघाली. गेल्या तीन वर्षामध्ये उद्धव ठाकरेंवर, शिवसेनेवर एवढे घाव झाले, ते सगळे घाव झेलून हा पठ्ठ्या या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालेला आहे. हे सोपं नाही. आपल्या डोळ्यासमोर पंचावन्न वर्ष सांभाळलेली शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह जे बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना आणि धनुष्यबाण डोळ्यासमोर चोरांनी चोरून नेलं. मोदी त्या चोरांचे सरदार, पण न डगमगता न डगमगता न हरता माननीय उद्धव साहेबांनी पुन्हा एकदा तीच शिवसेना नव्यानं उभी केली. धनुष्यबाण गेला, हाती मशाल घेतली आणि आज संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला तुम्हाला दिसतो आहे. हे काय झालं? हे झालं याचं कारण इतकंच आहे की जेव्हा पक्ष आमचा चोरून नेला, धनुष्यबाण चोरून नेला, आता शिवसेना संपली, आम्ही सगळे संपलो, उद्धव ठाकरेंचं नेतृत्व संपलं, असा प्रचार सुरू झाला. पण संपूर्ण महाराष्ट्रात, राज्यामध्ये अमर पाटलासारखे निष्ठावान शिवसैनिक तालुक्यातून, गावातून उभे राहिले आणि हा भगवा आम्ही सोडणार नाही, उद्धव ठाकरेंची साथ झुकणार नाही, कोणत्याही आमिषाला बळी पडणार नाही, कोणत्याही दहशतीपुढे झुकणार नाही, असा प्रकारचा विश्वास अमर सारख्या असंख्य शिवसैनिकांनी उद्धव साहेबांना दिला, आम्हाला सगळ्यांना दिला. आणि त्या विश्वासातून पुन्हा एकदा ही शिवसेना आपल्याला दिसते. हे जे आज आपण इथे पाहतो हे संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र आहे. हे संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र आहे. या नरेंद्र मोदी आणि अमित शहा लोकसभा निवडणुकीच्या आधी चारशे पार, चारशे पार, चारशे पार, अब की बार चारशे पार, हा जो त्यांचा चारशे पारचा बूच लावण्याचं काम या महाराष्ट्राने केलं आणि तो बूच हा उद्धव ठाकरेंनी लावला आहे. लक्षात घ्या. लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाविकास आघाडीनं जिंकल्या, एकतीस जागा महाविकास आघाडीनं जिंकल्या आणि पाच जागा महाराष्ट्रातल्या या मेंढ्यांनी आणि त्यांच्या दरोडेखोरांच्या टोळीनं चोरल्या. नाहीतर आपण चाळीस पर्यंत गेलो असतो. आमच्या मुंबईची जागा अठ्ठेचाळीस मतांनी गेली, फक्त अठ्ठेचाळीस. शिवसेना उमेदवार अमर कीर्तिकरांनी विजयी घोषित केलं, विजयाची मिरवणूक निघाली, दिल्लीवरून फोन आला आणि निकाल फिरवला गेला. महाराष्ट्रामध्ये असे पाच निकाल चोरले आणि देशामध्ये साठ ते सत्तर निकाल अशा पद्धतीनं चोरून नरेंद्र मोदी सत्तेवर आले. त्यांचा पराभव झालेला आहे आणि हा पराभव आपण सगळ्यांनी केला. आता महाराष्ट्राची वेळ आहे, विधानसभा येते, विधानसभा होती, पण विधानसभेची निवडणूक घ्यायची अद्याप हिंमत हे लोक दाखवत नाही. तारखा पुढे जात आहे. महानगरपालिका चौदा महानगरपालिका, मुंबईसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका ते घेऊ शकत नाही, पराभव अटळ. जिल्हा परिषदा निवडणुका होत नाहीये. या देशामध्ये ही हुकुमशाही आहे, निवडणुका होऊ द्यायच्या नाही, लोकांना मतदान करू द्यायचं नाही, लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे नाही. महापालिका.
असेल, जिल्हा परिषदा असतील, यांच्यावरती प्रशासक नेमायचे आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य करायचं आणि महाराष्ट्राची लूट करायची, अशा प्रकारचं धोरण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आज मगाशी येताना मला अमरने सांगितलं, आजच्या या मेळाव्याचे तयारी सुरू करताना पोलिसांनी दडपशाही केली.
संजयजी राऊत साहेबांना लाख लाख आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केले व या मेळाव्यासाठी उपस्थित राहिले, त्यांना मी लाख लाख आभार व्यक्त करतो त्यांच्या या निमित्तानं. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी साहेबांना सांगू इच्छितो की गेल्या सात आठ वर्षापासून मी या दक्षिण सोलापूर विधानसभाची तयारी करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आपल्या आशीर्वाद आपल्या आशीर्वादानं मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बाजार समितीचा सदस्य झालो, सिद्धेश्वर कारखान्यावर संचालक झालो. हे सर्व शक्य झालं फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालं मित्रांनो. ज्याप्रमाणे आमचे वडील दोन हजार चार आणि दोन हजार पाच साली आमदार म्हणून निवडून दिला, तुम्ही सर्वांनी आशीर्वाद करून येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये मी विधानसभाची तयारी केली आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. नक्कीच येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून होणार हे साहेबांना मी शब्द देतो आज. सर्व शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, सर्व दक्षिण सोलापूर विधानसभेतील जनतेच्या आशीर्वादानं मी आमदार होणार साहेब. फक्त तुम्ही आशीर्वाद करा, तुम्ही इथं भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो साहेब. कारण आमचे वडील इथं दोन हजार चार साली भगवा फडकलेत आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे कामं केलेत. वीज असो, रस्ते असो, पाणी असो, असं सर्व क्षेत्रा क्षेत्रामध्ये आमच्या का वडिलांनी कामं केलेले आहेत. मी देखील जिल्हा परिषद सदस्य असताना या दक्षिण सोलापूरमध्ये अनेक विकास कामं केलेले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून आतापासून कामाला लागू. सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं तिकीट जाहीर करावं असं मी विनंती करतो साहेब सर्वांना.